रोहा अष्टमी नगरपरिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार, रोहाचा अभिमान, कर्तव्यश्री कुमारी वनश्री समीर शेडगे. रोहा शहरात निवडणुकीची चाहूल लागताच शहराच्या प्रत्येक गल्ली कुंचात एकच चर्चा सुरू झाली. यावेळी रोहाला बदलाचे, सुरक्षिततेचे, प्रगतीचे नेतृत्व कोण देणार, या प्रश्नाला एकच ठाम उत्तर नागरिकांच्या मनातून उमटले. कुमारी वनश्री समीर शेडगे. ज्यावर संपूर्ण शहराचा विश्वास आहे, जिच्या नावात प्रयत्नांचा सुगंध आहे, जिच्या डोळ्यात रोह्याच्या आधुनिक भविष्यासाठी स्वप्ने चमकतात, अशा वनश्री शेडगे यांच्या नावाने रोहा शहर नव्या उत्साहाने सजायला सुरुवात झाली आहे. वनश्रीचा शैक्षणिक प्रवास हा फक्त गुणवत्तेचा इतिहास नाही, तर एक सामान्य घरातील मुलीने दृढ निश्चयाच्या जोरावर जग जिंकण्याची प्रेरणादायी गाथा आहे. जे. एम. राठी विद्यालयात शिकताना त्यांनी 10वीच्या परीक्षेत संपूर्ण रायगडात प्रथम क्रमांक मिळवत रोह्याच्या इतिहासात नाव कोरले. याच क्षणापासून रोह्याचे नाव जिल्हा, राज्य आणि देशाच्या नकाशावर उजळू लागले. पेस कॉलेज, मुंबईमध्ये उल्लेखनीय गुणवत्तेसह 12वी, मुंबईतून सिव्हिल इंजिनिअरिंग, बांधकामशास्त्रातील सखोल ज्ञान मिळवले आहे. पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये BA, लोकसेवा, प्रशासन आणि धोरणशास्त्राची भक्कम समज आणि मग रोह्यातून थेट लंडन शहरात युनिव्हर्सिटी ऑफ मँचेस्टरमधून कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट मॅनेजमेंटमधील पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून वनश्रींनी स्वतःला जागतिक दर्जाची नेतृत्वक्षम तरुणी म्हणून सिद्ध केले. त्यांच्या या यशस्वी वाटचालीने रोह्याला अभिमानाची नवी पर्वणी दिली आहे. वनश्रीचे वडील समीर शेडगे हे रोहा शहराचे लोकप्रिय नगराध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळातील विकासकामे आजही लोकांच्या मनात जिवंत आहेत. स्वच्छता उपक्रम, रस्ते विकास, शहर सुशोभीकरण, नागरिकांसाठी नवीन सुविधा दिल्या होत्या. नागरिक म्हणतात, समीर शेडगे यांनी रोह्याला दिलेला विकासाची उजळ परंपरा आज वनश्री पुढे नेतील, पण अधिक आधुनिक पद्धतीने. वनश्रीच्या घरातील मूल्ये, सेवाभाव, प्रामाणिकता आणि कामाची संस्कृती यांनी त्यांना लोकांसाठी जगणारी, लोकांसाठी झटणारी तरुण नेत्री बनवले आहे. आधुनिक रोहाचे स्वप्न, भावना आणि विकास यांचा सुंदर संगम साधला आहे. वनश्रींच्या आवाजात भावनांचा स्पर्श आणि योजनांमध्ये वस्तुस्थितीची जाण दिसते. त्या स्वप्ने दाखवत नाहीत, स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्याचे मार्ग सांगतात. त्यांच्या प्रयत्नांमागे खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, अनिकेत तटकरे यांचा ठाम पाठिंबा असून आधुनिक शहर विकासासाठी जागतिक दर्जाचे रस्ते, पाणीपुरवठा, अत्याधुनिक मलनिस्सारण व्यवस्था, तांत्रिक शहर नियोजन, स्मार्ट सुविधा, महिला बहिणींसाठी विशेष संकल्प सोडला आहे.
वनश्री म्हणतात, महिला सक्षम झाल्या तर कुटुंब सक्षम होतात आणि कुटुंब सक्षम झाली तर शहर प्रगती करते. त्यासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण, स्वयंरोजगार केंद्र, आर्थिक स्वावलंबनासाठी नवीन योजना, युवांसाठी रोजगार निर्मिती, स्टार्टअप व उद्योग प्रोत्साहन, तंत्रज्ञान, बांधकाम व्यवस्थापन प्रशिक्षण, औद्योगिक क्षेत्राशी सातत्यपूर्ण समन्वय, हिरवेगार, स्वच्छ आणि सुरक्षित रोहा, वैज्ञानिक कचरा व्यवस्थापन, CCTV network, महिला सुरक्षा उपक्रम, उद्याने, क्रीडा केंद्र, सार्वजनिक सुविधा निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.